उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ईद मिलादुन नबीच्या शुभप्रसंगी सय्यदनगर परिसरातील तरुणांनी पैगंबर मोहम्मद साहेब यांच्याबद्दल प्रेम दर्शविण्याच्या उद्देशानं एक फलक लावला ज्यावर आय लव मोहम्मद असे लिहिले होते तथापि कानपूर पोलिसांनी हे फलक लावणाऱ्या सुमारे पंचवीस मुस्लिम तरुणांविरुद्ध एफ आय आर दाखल केला आहे या घटनेमुळं देशभरातील पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या अनुयायांमध्ये संतापाची लाट उसळली आहे यावर्षी पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या ईद मिलादुन नबीची पंधराशेवी जयंती होती या ऐतिहासिक क्षणी कानपूर पोलिसांद्वारे अशी कारवाई करणे निंदनीय आहे भारतीय संविधानाच्या कलम एकोणवीस ए अ अंतर्गत प्रत्येक भारतीयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि कलम पंचवीस अंतर्गत धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य मिळण्याची हमी देण्यात आली आहे शिवाय कलम एकवीस नागरिकांना वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हमी देते भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारांना न जुमानता विशिष्ट धर्माच्या अनुयायांविरुद्ध अशी एकतर्फी कारवाई केवळ अन्यायच नाही तर ती संविधानाच्या मूलभूत रचनेचेही उल्लंघन करते उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या कृतीमुळे देशभरातील मुस्लिम समुदायात मोठ्या प्रमाणावर संताप निर्माण झाला आहे म्हणून राष्ट्रपती कार्यालयानं उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या या निंदनीय घटनेकडे विशेष लक्ष द्यावे सदर प्रकरणाची सखोल चौकशी करावी सर्व तरुणांविरुद्ध दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे आणि सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यात सहभागी असलेल्या दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अल मदीना फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी जिल्हाधिकारीमार्फत राष्ट्रपती महोदयांकडे निवेदनाद्वारे केली आहे यावेळी हाफिज असलम कलीम जुबेर शेख वसीम खान जावेद कुरेशी इमाद काझी फरदीन शेख नवाज मिर्झा सलमान खान साजिद शेख साकिब खान शरीम शेख फरहान शेख अदनान शेख मोहम्मद अयान साजिद खान तौसिफ शेख सय्यद अलीम सय्यद तसलीम मुशीर खान समीर पठाण मोहम्मद इत्यादी उपस्थित होते तरुणांनी लावले होते सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत ही अत्यंत निषेधार्ज घटना जिल्दा जिल्दा आहे आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे पंचवीस लोकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेड निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी okay. ओके okay.